मध्यंतरी उन्हाचा कडाका खूपच वाढलेला आणि मला गावाची आठवण आली. झाडांना पाणी द्यायचं होतं, त्यामुळे लगोलग मी शनिवारीच बाईकवरती माझ्या गावाला निघालो. किती सुंदर वातावरण होतं. लिंबाचं झाड लावून साधारण दोन तीन महिने झाले असतील. बघा, लिंबू छोट्याशा एवढ्याशा रोपाला दोन महिन्यात पकडलाय. आहे की नाही गंमत? आता हे मी ते तोडणार आहे. हे लिंबू जे आहे ते आता मी तोडणार आहे. मस्त घरी जाणार आणि लिंबू सरबत पिणार. किती छान वाटतं. छोटी छोटी आपण झाडं लावतो, रोपं लावतो आणि त्यांना आपण पाणी घालतो, त्यांची निगा राखतो, त्यांची काळजी घेतो, अगदी आपल्या लहान मुलांप्रमाणेच. बरोबर ना?